नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनल सिंक्विट टेकमध्ये. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका यांची निरीक्षक भरती या जाहिरातीसंदर्भात थोडं बोलणार आहे. पूर्ण माहिती तुम्हाला सांगतो, फॉर्म कसा भरायचा, पगार किती असेल, पद किती आहेत आणि आवश्यक पात्रता काय आणि सिलेबस काय, ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि चला आपण सुरू करूया. जर स्क्रीनवरती जसं तुम्ही बघू शकता की टोटल 178 पदं आहेत. निरीक्षक हे पदाचं नाव आहे. नोकरीचं ठिकाण अर्थातच मुंबई महाराष्ट्राच राहणार, कारण की हे बृहन्मुंबई महानगरपालिकेची जागा आहे. वेतन श्रेणी ही तुमची M17 कॅटेगरीमध्ये येते. खूपच चांगलं वेतन तुम्हाला राहणार इथं 29,200 ते 92,300 पर्यंत तुम्हाला वेतन राहणार. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राहणार आहे. आणि वयोमर्यादेचा आपण टेबल बघू शकता की जर तुम्ही का ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुमची कमीत कमी वय हे 18 वर्ष आणि मॅक्झिमम 38 वर्षपर्यंत तुम्ही असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. OBC असाल तर 18 ते 43 वर्ष आणि दिव्यांग किंवा अपंग असाल तर 18 ते 45 वर्ष. खाली एक अजून टेबल तुम्हाला दिसतोय की ज्याच्यामध्ये पूर्णपणे डिस्ट्रीब्युशन दिलं आहे की कुठल्या कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत. तर तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही यात जागा बघू शकता की जर फॉर एक्झाम्पल तुम्ही ओपन कॅटेगरीतून फॉर्म भरत असाल तर टोटल 87 जागा आहेत. इतर मागासवर्गीय असाल तर 32 जागा आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या कॅटेगरीचं जागा चेक करू शकता. पात्रता थोडं डिटेलमध्ये सांगेल. चार गोष्टी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट, कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असावे तुम्ही, कंप्लीट ग्रॅज्युएशन पाहिजे तुमचं. सेकंड, तुम्ही माध्यमिक शालांत प्रमाणपत्रामध्ये उच्चतर परीक्षेमध्ये 100 गुणाचा मराठी विषय असलेली परीक्षा तुम्ही पास झालेले असणं आवश्यक आहे. तिसरं, तुमच्याकडे MSCIT किंवा DOECCचं CCCचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जर ते नसेल तरी तुम्ही 2 वर्षात ते कंप्लीट करू शकता. 2 वर्षाची मुदत तुम्हाला देण्यात येते. आणि चौथं म्हणजे इम्पॉर्टंट की मराठी व इंग्रजी टंकलेखनाचं प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिटाच्या वेगानं स्नान असणं व्यावसायिक प्रमाणपत्र असणं तुमच्याकडे कंपल्सरी आहे. तर मेनली 4 गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ग्रॅज्युएशन, मराठी विषय, MSCIT आणि टायपिंग, मराठी आणि इंग्लिश 30 शब्द प्रति मिनिटवाली. आता आपण जाणून घेणार की फॉर्म कसा भरायचा आहे. तर अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. खाली मी तुम्हाला इथं वेबसाईट दिली आहे, पोर्टल mcgm.gov.in. ह्याच्यावरती तुम्ही गेले की for-prospects जायचं आहे, त्यानंतर करिअर्सवरती जायचं आहे, नंतर ऑलवरती क्लिक करायचं आहे, रिक्रुटमेंटमध्ये जायचं आहे आणि असेसमेंटवरती जायचं आहे. ही तुम्हाला वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करेल.
तर त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी डेट आहे ती आहे 20 सप्टेंबरपासून हे सुरू होणार आहे दुपारी 3 वाजतापासून आणि ही चालणार आहे 19 ऑक्टोबरपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत. तर 19 ऑक्टोबर ही लास्ट डेट असेल, त्याआधीच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुम्ही ही वेबसाईटची मी एक स्नॅपशॉट टाकला आहे की अशा प्रकारे ही वेबसाईट दिसते. तर इथं तुम्ही बघू शकता की निरीक्षक भरती जाहिरात 2024 मध्ये तुम्हाला PDF भेटेल आणि निरीक्षक पदाकरिता ऑनलाईन अर्ज जिथे दिलेला आहे तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते एक न्यू पेज ओपन होणार आणि तिथं तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. काही अडचण आल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही तुमचे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करू. नेक्स्ट सिलेबस थोडं जाणून घेऊया. तर सिलेबसमध्ये 5 मेन सब्जेक्ट्स आहेत. पहिला आहे मराठी, दुसरा आहे English grammar, general knowledge, arithmetic आणि BMC act 1888. हे एक याला जास्त वेटेज यांनी दिले आहे ॲज कम्पेअर टू अदर विषय. अजून एक यात चेंजेस आहेत की यांनी ग्रुप वाईज त्याला टायमिंग दिला आहे. म्हणजे प्रत्येक ग्रुपिंगमध्ये 25-25 क्वेश्चन तुम्हाला राहतील, तर टोटल 100 क्वेश्चन्स राहतील आणि 120 मिनिटाचा तुम्हाला वेळ राहील. पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ब्लॉक्स केले आहेत. तर फॉर एक्झाम्पल ग्रुप ए बघत असाल तुम्ही तर ग्रुप एमध्ये मराठी ग्रामरचे 2 क्वेश्चन्स येतील, इंग्लिश ग्रामरचे 3 येतील, जनरल नॉलेजचे 4 येतील, अर्थमेटिकचे 3 येतील आणि BMC ॲक्टचे 13 क्वेश्चन्स येतील. आणि या ब्लॉकला सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला 30 मिनिटं देण्यात येतील. तर 30 मिनिटांमध्ये तुम्हाला 25 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. जसं जसं ग्रुप वाढणार तसे तसे कॉम्प्लेक्सिटी वाढणार तुमच्या क्वेश्चन्सची. म्हणजे ग्रुप ए थोडेसे सिम्पल राहतील तर ग्रुप बी थोडेसे अवघड राहू शकतात. तर अशा प्रकारे तुमचं पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन राहणार आणि हे तुमचं सिलेबस राहील. तर इथं मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगितली आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल आणि अशाच नवीन जाहिरातीबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत याला पोहोचण्यात आम्हाला मदत करा. व्हिडिओला शेअरसुद्धा करा. धन्यवाद.